मतं खाल्ली का? का मी काय खरंच तुमच्या पक्षात उभा होते का मी? बरं का? नाही ना माय मावल्या, काही मी तुमची ननंद जाऊ असं काही आहे का माय? नाही, इकडल्या बाया पण गोड असतात महाराज, नाही का? दिसायला पण आणि वागायला पण, बरं का? आणि इथं आहे तर बोलायचं असतं महाराज, हा पण नियम आहे महाराज, बरं का? नाही का? हा पण शास्त्राचाच नियम आहे असं धरून चला बरं का, कारण शास्त्राचा नियम आहे वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. तोंड जर माणसाचं गोड असेल तर लक्ष्मी लवकर येते. फक्त एवढंच आहे की ते श्रम कष्टवान असलं पाहिजे, नाही तर लक्ष्मी टिकत नाही. हा शास्त्राचा नेहमी मी जरा वेगळ्या मार्गाने नेलं महाराज, का? गोड बोलणं गरजेचं आहे आणि जिथं आलंय जे पाकिट देणार आहे त्यांना तर फार गोड बोलणं गरजेचं आहे, नाही का? थोडं वाढलं तर वाढलं, दुसरं काही नाही. कारण त्याला विषय विनोदाचा भाग झाला. फक्त विनोद कळणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे, कारण विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. हे कळलं त्यालाच कळलं महाराज. हे समजा म्हणजे एवढंच म्हणायचं मला की मन मोकळेपणाने कीर्तन आहे का? काही नाही हो का? तुमचा आणि माझा काही संबंध आहे का? खुशाल पाथर्डीकर तोंड घेऊन नाही म्हणता हो. लका हे संबंध नाही तर काय मराय आले का इतक्या लांबून बरं का? असं नका ना माय बापा संबंध नाही म्हणू नका. तुमचं आणि माझं नातं जरी रक्ताचं नसलं ना, हे नातं भक्तीचं आहे. एखाद्या वेळेस रक्ताचं नातं दगा देईल, पण भक्तीचं नातं दगा देणार नाही, हा विश्वास महत्वाचा आहे. आणि हेच नातं आपल्याला शिकायचं आहे. मग आता हे नातं जर आम्हाला समजून घ्यायचं तर काही प्रामुख्याने काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. मग त्याचे काही लक्षण आम्हाला तुकोबारायांनी सांगितली की 7 प्रकारचे पाश ज्याने निवारले, 7 प्रकारचे पाश ज्याने निवारले, स्वतःच्या देहाची ज्याला जाणीव नाही राहिली, जे देही उदास, साध्या भाषेत सांगायला गेलं तर असताना ज्याने परमार्थ केला त्याला परमार्थी कधी म्हणू नये. असताना ज्याने परमार्थ केला त्याला स्वार्थी म्हणावं. आणि बरं का, नसताना माफ करा, नसताना ज्याने परमार्थ केला त्याला स्वार्थी म्हणावं आणि सगळं असताना ज्याने परमार्थ केला त्याला भक्त म्हणावं. याची ओळख तुम्हाला आम्हाला करायची. म्हणजे काय, संतांकडे नव्हती अशी कुठलीच गोष्ट नाहीये. अधिकार एवढा तुकोबारायांचा मोठा, महाराज तुका आकाशा एवढा अनु रेणुया तोकडा.
तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ.
तुकाराम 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 तुकाराम. पण कोण आहे तुकोबाराय? बघा, मी पुन्हा एकदा तेच वाक्य रिपीट करते. काय जे मी मगाशी वापरलं. नाथ संप्रदाय हे संप्रदायाचं मूळ आहे, ज्ञानोबाराय हे त्याचं कुळ आहे आणि तुकोबाराय हे त्याचं फळ आहे. एवढा तुकोबारायांचा अधिकार मोठा आहे. म्हणजे सर्व सुकृताचे फळ मी लाहीन हे जे ज्ञानोबाराय वर्णन करतात, तर या सर्व सुकृताचं फळ आम्ही अक्षरशः तुकोबारायांना म्हणू शकतो. तुकया झाला असेल एवढा अधिकार ज्यांचा, केवढा अधिकार, वैकुंठ गमने ज्यांनी स्वमर्जीने करावं आणि भागीरथीसाठी महाकाली सुद्धा ज्यांनी स्वमर्जीने यावं, एवढा अधिकार ज्यांचा मोठा आहे ते तुकोबाराय. म्हणजे
तुकिता तुला
काय अधिकार आहे? तुकिता तुलणीसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी. आवाज पूर्ण बदललाय. चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा. 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद मुखोद्गत रामेश्वर शास्त्रींच्या. 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद मुखोद्गत रामेश्वर शास्त्रींच्या. अधिकार एवढा मोठा आहे की धर्मपीठावर बसून ज्यांनी न्याय सांगावा ते तुकोबारांच्या चरणाशी मस्तक ठेवतात. म्हणजे आमच्या तुकोबारांचा अधिकार केवढा असावा. आणि हे अधिकारी सांगतायत, काय सांगतायत? निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. मग आम्हाला काय कमी आहे की देव आमची पाठीराखण करतो? कमी आहे म्हणून नाहीये, पण त्याच्याशिवाय पूर्णत्व नाहीये म्हणून पाठराखण करतो. कमी आहे, देव कमी आहे म्हणून देत नसतो, देवाने दिल्याशिवाय पूर्ण होत नाही.
म्हणून देव देत असतो. आणि देव देतो कुणाला? जो मागत नाही त्याला. हे पण लक्षात ठेवा बरं का. असं भलत्यासारख्या बायको दे लेकरं दे असं देव देत नसतो. तर तुमच्या प्रारब्धानेच बरं का. येडी पोरं महाराज देवाकडे बायको मागतात, ती बी शनिवारचा उपास धरून. इतकं अनलॉजिकल परमार्थ शिकवलं कोणी रे तुम्हाला? आणि जी महाराज तुम्हाला म्हणतो की नाही लवंगीवर उपास कर आणि खडी साखरेवर एकादश कर, त्याला अंधारात नेऊन ठोक. खरंच तो महाराज नाही बघ. कीर्तनकार आहे तरी सांगते, असला परमार्थ ना संतांनी कधी शिकवला ना शास्त्रांनी कधी मान्य केला. तुकोबारायांचीच भाषा सांगायची का? नाही फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान, हे तुकोबारायांची भाषा आहे. हे आपण भलता मानदार, हे आपलं कसं आहे ना, आपलं पंढरीकडे मन धावत नाही. आता जास्त काही बोलणार नाही, पण दुसरीकडे गेल्याशिवाय राहत नाही. तुमचं कसं आहे, ज्या पुजाऱ्याकडे पैसा जास्त ती देव लवकर पावतो. कळलं त्यालाच कळलं, हे बऱ्याच जणांना कळलं असेल बरं का. यांचं कसं आहे, मंदिर मोठं तर देव मोठा आहे असं आहे. म्हणजे महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आणि रिक्षात आल्यावर मूर्ख, मग पेटवा आम्हाला. अरे अवघड आहे तुमचं. पोरगी वरातीत नाचली, सुशिक्षित, कीर्तनात नाचली, नालायक, तू हुशार आहे बागणारा. म्हणजे जी नवरदेवासमोर नाचते it is high class, free minded, well educated. आणि जी कीर्तनात नाचली ती मूर्ख, नालायक, uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. अरे वा, म्हणजे ज्याला मटण चावना त्यानं माळ घातली तेव्हा महाराज, आणि आम्ही पात्राज, आम्ही जन्माल्यापासून भजनं केली. वेडे आहेत रे आम्ही, खरंच वेडे आहेत रे दादा. तुमचं कसं आहे, ज्यांना कोरोनात माळा घातल्या तुम्ही त्याला महाराज समजिता. खरंच रे. अरे कोंबडी कोणी खाऊच देत नव्हतं, ती माळ कधीच होणार आहे. ज्यांना काढल्या त्यांच्याकडे कधीतरी बघा. आणि खरं सांगू, एक वाक्य सांगते, महाराज लोक वाईट नाहीत किंवा वारकरी वाईट नाहीत दादा, वारकरी वाईट नाहीत, वाईट लोक वारकरी झालेत. यात कोणी काहीच करू शकत नाही. महाराज वाईट नाही रे, वाईट लोक महाराज झाले, त्याला आम्ही काय करावं? फरक जरा समजून घ्या की माऊली, नजरेचा फरक आहे बरं का. समदृष्टी घेता समान. ज्याला भिकारी आमदार एका नजरेत बघता आला ना त्याला देव शोधायला जास्त वेळ लागत नाही. तरी पण कीर्तन कराय म्हणून सांगते, देव कधीच दिसत नाही, कधीच नाही. मेलात ना अशा तपश्चर्या करून तरी देव दिसणार नाही. कारण देव ही बघायची गोष्ट नाही, देव ही अनुभवायची गोष्ट आहे. देव दिसत नसतो, देव असतो. फील it. मानला तर आहे, नाही मानला तर नाहीच आहे. पण विनंती आहे, जर देवाला समजून घ्यायचं आहे ना तर आधी संत समजून घ्या, संतांना समजून घ्यायचं तर आधी भक्त समजून घ्या, भक्तांना समजून घ्यायचं आधी नाम समजून घ्या, नामाला समजून घ्यायचं आधी नामधारकांना समजून घ्या, नामधारकाला समजून घ्यायचं आहे तर आधी नामाचा महिमा समजून घ्या, नामाचा महिमा समजून घ्यायचा आहे तर महाराज आधी माणुसकी समजून घ्या, आणि माणुसकी समजून घ्यायची तर आधी माणूस जपायला शिकाय, तुम्हाला देव लवकर सापडेल. फार अगदी स्टेप बाय स्टेप जा. हे आपण वरनं खाली येतोय, कधीतरी खाली वरी जायला शिका की. आधीच टोकाचा नाही निर्णय घ्यायचा. ओ माऊली, मला सांगा, पाचवा मजला बांधून पुन्हा खालचा बेस बांधता येतो का? का हो मदन दादा? नाही, तुम्ही बांधता म्हणून म्हणलो. आधी पाचव्या मजल्याचा फ्लॅट बांधायचा आणि पुन्हा मग बेस तयार करायचा, चालेल का? का बाळासाहेब दादा, चालेल का? नाही चालणार. म्हणजे काय करायला पाहिजे? आधी बेसमेंट स्ट्रॉंग पाहिजे की नाही, आणि मग तुम्ही वरची इमारत नाही, तुम्ही बांधता म्हणून म्हटलं वरची इमारत स्ट्रॉंग राहील. आता इथे परमार्थामध्ये बेस काय असेल तर तुमचं ज्ञान आहे. जर तुमचं ज्ञान प्रबळ आहे तर इमारत फार भव्य दिव्य उभा राहू शकते इथे ज्ञानाच्या जोरावर. पण ज्ञान ते जे अहंकार विरहित आहे, म्हणजे आम्हाला जाणीव आहे की हे माझं नाहीये, ते ज्ञान आहे. बरं, ज्ञानी तो ज्याला ज्ञानाची जाणीव असूनही तो ज्ञानाची जाणीव लोकांना करून देत. ज्ञानी कुणाला म्हणावं? ज्याचं ज्ञान कुणाकडनं घेतलेलं नाहीये, त्याचं ज्ञान व्यक्तिगत नाहीये, त्याचं ज्ञान उपजत आहे. म्हणजे काय? ज्ञानोबाराय आहे. मोटकी ध्याकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जायचा. तैसे दसेची वाटण पाहता आणि वैसेची गावानं येता बाळपणीचा सर्वज्ञता वरी तयाते. म्हणजे काय? तर ज्ञानी त्याला म्हणावं ज्याचं ज्ञान व्यक्ती जन्माला यायच्या आधी जन्माला आलं. मग ते कधी ज्ञानाचा गर्व केला? आमचं कसं आहे ना, एकतर आमचं म्हणजे आमचं नाहीये, कुणीतरी दिलंय म्हणून ते आमच्याकडे, म्हणजे आमच्या गुरूंची कृपा आहे, आमच्या आई वडिलांची कृपा आहे म्हणून ते आमच्याकडे मिळालंय, पण आम्ही त्याचा भलता गर्व करतो. आमचं कसं आहे, इथवरच आहे हो, पण आम्ही हातवर दाखवतो. आम्ही काय हुशार आहे का? फक्त मूर्खात राहतो म्हणून हुशार आहे. वासरात लंगडी गाय शेण. शास्त्रानुसार सांगायचं म्हणलं तर सापेक्ष ज्ञानी, निरपेक्ष ज्ञानी असे ज्ञानाचे दोन प्रकार. त्यामध्ये प्रामुख्याने दोन, ज्ञानी अज्ञानी. त्याचे उपचार ज्ञानीयातले ज्ञानी, अज्ञानातले अज्ञानी, ज्ञानीयातले अज्ञानी, अज्ञानातले ज्ञानी. आता ज्ञानोबाराय आहे ज्ञानीयातले ज्ञानी. महाराज व्रत, वैकल्य, उपासना, योग, याग, भक्ती, भक्त, नाम या प्रत्येक गोष्टीचं नवे नवे ज्ञान, विज्ञान, आजन्म ब्रह्मचर्य पाळणारे ज्ञानोबाराय संसाराचं ज्ञान परिपूर्ण सांगतात अगदी सहजरित्या. त्यांना काय म्हणावं? ज्ञानी मग ते वंद्य जे का पूज्यस्थानी. मग आम्ही चिंतकाचा चिंतामणी, पण आम्ही त्यांना तसं का म्हणतो? कारण फक्त आमच्यासारखं फक्त पोपटपंचीच नाही ना. वयाच्या 22व्या वर्षीच्या ज्ञानोबारायांनी आपल्या स्वत्वाची जाणीव न करता समाधी घ्यावी. आमच्या नामदेवरायांनी त्यांना सांगावं की ज्ञानदेवा, कुणासमोर नाही पण तुम्हाला सांगतो, अरे ज्याने हे जग निर्माण केलं, जो या जगाला निर्माण करून उभा राहिला, तो पंढरीचा पांडुरंग परमात्मा डसा डसा रडतोय रे. ज्ञानदेवा नका हो समाधी घेऊ. पण आमच्या ज्ञानोबारायांनी सांगावं, माणसाचं काम संपलं की माणसाने थांबू, माणसाचं काम संपलं आणि
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
अंगणी उतरते, अंगणी उतरते.
ते का गुंतोनी राहती, ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
वस्ती कर वस्ती आला, प्रातःकाळी उठून गेला. म्हणजे कीर्तनकारांना कीर्तन झालं की थांबू नये असंच म्हणायचं ना तुम्हाला?
वस्ती कर.
नाही, वस्ती कर वस्ती कर. चला, नाही तर किंमत राहा. जावाई फार तर फार 2 दिवस, फार दिवस आणि राहूच नये, एकतर जाऊच नये बर का. मी तर म्हणते बायको करूच आपण नाही करा, जाऊ द्या, एवढं काय त्याचं करत जा, जाऊ द्या. हे लोक लय बेकार आहे हो. गोरी बायको केली लोक म्हणतात हो याला बरी दिली, काळी केली तीच लोक म्हणतात बाबा हो, यानं बरी केली, ती ब्रह्मचारी राहिलेलं परवडलं त्याच्यापेक्षा. अरे तुम्हाला गोरी जमाना काही लोकांचं ऐकून बायको करणं मुश्किल आहे. जाऊ द्या, जीवन जगणं तर किती अवघड आहे नाही का? खरं सांगू का माऊली, माझ्या स्व अनुभवावरनं सांगते बरं का. लोक दारू बी पिऊ देत नाही तर माळ बी घालू देत नाही. ते म्हणतात तुमचा दारूचा काय संबंध, फक्त दृष्टांत दिला महाराज बरं का. तर माझा अनुभव काय आहे, कसं आहे, शांत कीर्तन केलं लोक म्हणतात न्याबळाट आहे नुसतंच उभं राहते त्याला काय कळाय रे. आणि जरा हसून खेळून एनर्जीने जरा विनोदी कीर्तन केलं, हं? येत काय नाही फक्त नाचतच नाचत, मग करू काय? मी जर तुमचं ऐकलं ना माऊली तर मला कीर्तनच सोडावं लागेल बघा. मग मी विचार केला जाऊ दे तिकडं, आवडी देवासे, लोकांनी सांगावं ना आपण नाचावं, काही नटनटे आहेत काय? अरे परमार्थ तो जो त्याला आवडतो. आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो.
तुका म्हणे हासे जन नय कानत ठाई ठाई, नय कानत ठाई ठाई, नय कानत ठाई.
तुका म्हणे हासे जन नाही कानात ये ठाई. कान लावायचं कान आणि काय हे बघा, प्रत्येकाच्या घेण्यावर आहे. वाढतं उदाने बळ सुद्धा. नाही तर खरं सांगू का, एखाद्या वाईट प्रसंगातून उभं राहणं इतकं सोपं नाही दादा, कधीच नाही. आणि मी तर मात्र लोकांना विनंती करते माऊली, लोकांना सुखही सांगू नये आणि दुःखही सांगू नये. गाडी आणलेली पण लोकांना सांगू नये, हप्ते भरले नाही म्हणून बँकेने नेलेली पण लोकांना सांगू नये. कारण आणलेली कळली तर नेलेली लवकर कळती, आणलेलीच कळली नाही तर नेलेली कळणार. लोक सगळ्या गोष्टी गरजेपोटी करत नाहीत, भौतिक सुविधा म्हणून करतच नाही आजकाल कोणी. ओनली दिखावा. कोरोनाच्या काळात किलोभर तांदूळ दिला पण फेसबुक जाम केला. त्याला लोकांचं पोट नव्हतं भरायचं, त्याला लाईक्स पाहिजे होत्या. वेडेत का तुम्ही? अरे याने बंगला बांधला स्वतःसाठी नाही, आणि बंगल्यावर नाव टाकलं मातृ पितृ छाया. बघणाऱ्याला वाटलं आई वडिलांची कसली सेवा करतो. आम्ही घरी गेलो, घरी गेल्यावर कळलं मातृ वाटेवर पितृ वाटेवर छाया खाटावर आग लागू तुझ्या बंगल्याला. येतो कशाला तू फसवतो का लोकाला? म्हणजे करतो कमी बोंबलतो जास्त. आयुष्यात एकदाच घालायची पंगत, पण आयुष्यभर वाचायचं सांगत सत्यात घातली होती घातली होती. अरे व पुस्तक काढितो का? एकतर खाऊ घालू नको बाबा, आणि घातलं तर पचू दे. माऊलींच्या भाषेत सांगायचं का, जरी स्वधर्मात होते जे जे मिळे आपण याते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. देश काल पात्र पाहून दान करा आणि उपकार न ठेवता करा. तर श्रीकृष्ण भगवान सांगतात, अर्जुना अहदानम सात्विकम श्रुतम. म्हणजे काय, एकतर गरज आहे त्याला द्या, भलत्याला देऊ. तुम्ही कसं आहे, महाराज नावाजलेला असला चहा घ्या, दूध घ्या, नाही थोडं एक्स्ट्रा घ्या, नाही ड्रायफ्रुट्स घ्या, पाकिट घेताय ती काही कमी नाही त्याला. नाही का लई तर मरण तिकडं, नाही मला तिकडं नाही, मला गरज आहे, मला देत जा महाराज बरं का. साधा माणूस दारातनं चाललाय, धोतर फाटलंय, शर्ट मरालाय, त्याची भूक खरी आहे त्याची रे, त्याला खाऊ घालाय. महाराजाला खाऊ घालण्यापेक्षा जास्त पुण्य त्या व्यक्तीला खाऊ घातल्यावर भेटेल हा विश्वास मी देते. दान तिथे करा जिथे गरज आहे. देश काल पात्र पाहून दान करा. बर, उपकार न ठेवता करा. लोक दानच उपकारासाठी करतात माहिती आहे. परवा दिवशी मी एकाच्या घरी जेवायला गेलो तर तो बायकोला म्हणत होता, ताईला चतकोर वाढ, ताईंना चतकोर वाढ. मला वाटलं महाराज आहे म्हणून आत्मीयतेनं म्हणतोय नाही का, वाढ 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 वाढ. म्हटलं नको दादा, पोट भरलं, तुमचं प्रेम बघूनच पोट भरलं. नाही ना वाढ. म्हणलं नको पोट, नाही ना वाढ. म्हणलं नको पोट भरलाय, नाही ना म्हणला वाढ. पुन्हा वाटलं तब्येत बघून म्हणतोय काय की हिला गरज आहे वाढ, गरज आहे वाढ, लय सुकलंय वाढ वाढ. म्हणलं नको पोट भरलंय, नाही ना वाढ. म्हणलं बासवर का आता पोट भरलंय, नाही ना वाढ वाढ, त्यांना भेटत नसतंय वाढ.
आम्ही तुमच्या दारात येतो म्हणजे भिकारी का? हा, तुम्ही समजता कोण रे स्वतःला? नुसतं तुमच्या सोप्यावर बसावं, तुम्ही सोप्याचा पांगच फेडता रे. हा, पण इस्टेटीपासून शेवटपर्यंत सगळं सांगता माऊली, असं नाही ना चालत. पण तुम्हाला काय वाटतं, ज्या संतांच्या नावाने आम्ही एवढा नामघोष करतो, ज्या तुकोबारायांचा आज अभंग घेतलाय, ते तुकोबाराय संपत्तीने गरीब होते म्हणून त्यांनी भजनं केली का? त्यांच्याकडे पैसाच नव्हता म्हणून त्यांनी सगळ्या गोष्टीचा त्याग करून, अरे अक्षरशः तुकोबारायांच्या बायकोने भगवंताकडे गाऱ्हाणं करावं रे. आमच्या जिजाईने देवाला सांगावं, माझे माय बापे बरे नाही केले, माझे माय बापे बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या, ओ हो, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या.
माझ्या माय बापे बरे नाही केले, माझ्या माय बापे बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या, भिकाऱ्याच्या, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या.
तुटकात विणा त्याला दोन तारा, तुटकात विणा त्याला दोन तारा, मारिये रखडा पंढरीचा, ओ मारिये रखडा पंढरीचा.
हॅलो.
जिजाई आमच्या तुकोबारायांच्या बायकोनं देवाकडे गाऱ्हाणं करावं, देवाकडे बरं का. मायबाप कुठले? एग एग विठाबाई, माझे पंढरीचे मायबाप सुद्धा कळले पाहिजे. लोकांना नाही सांगावं महाराज, माहेरच्यांना पण नाही सांगावं मायमावल्या, खरंच नाही सांगावं.
सासरा आपलं घर आहे, जे काही असेल ते आपल्या घरात. <laughs> तुमचं लय अवघड आहे बाबा. 3 टाइम खाती तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय, मी आहे म्हणून सांभाळलंय, तीनदा खाऊन म्हणती महाराज. लय अवघड आहे तुमचं महाराज. जुन्या बाया पण बाया होत्या का माय. काही जरी झालं ना, 40-40 माणसाचं कुटुंब एकटी बाई सांभाळायची, पण डोक्यावर कधी रेष नाही माई माऊलीच्या, तोंडावरचं हसू कधी गेलं नाही. तुमची पाहुण्यात मुदाम करती. महाराज आल्यावर म्हणती व्हय वा सिलेंडर संपलंय, महाराजाला चहा कशानं पाहिजे? तू एक काम कर, सिलेंडरवर महाराज बसवून खालनं पेट येऊ, म्हणजे महाराज बी मोकळा तुम्ही मोकळी. खोटं नाही बोलत, असल्या रातच्या पेटल्या पाहिजे, चुकली नाही पाहिजे महाराज. आणि माय तुमच्यात ताकद आहे ग, तुम्ही फक्त चुकीची वापरताय. फार ताकद आहे माय तुमच्यात, पण आजकाल चुकीचा काहीतरी जुन्या बायकाचं तोंड बघत जा आणि आपलं बघत जा. मेकअप केला म्हणजे सुंदर दिसतं असं नाही ग माय. आणि माणसाचं प्रेझेंटेशन बघून ज्ञान येत नाही ग. एकतर आजकालच्या मोठ्यांचं तर सोडा, पण ज्या माझ्या वयाच्या मुली आहेत त्यांना तर असं वाटतं की जेवढा कपड्यांचा आकार छोटा करेल तेवढं ज्ञान लवकर येतं म्हणे. माफ करा म्हणूनच थांबून बोलले नाही का. यांना असं वाटतं की जेवढे म्हणजे जर तुम्हाला वेल एज्युकेटेड दिसायचं आहे, हाय प्रोफेशनल लाईफमध्ये दिसायचं आहे, हाय सोसायटीमधलं दिसायचं आहे, तर तुम्ही काय करा, तर कपड्यांचा आकार छोटा करा. नाही रे, असं जर असतं ना तर या भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई कधीच झाली नसती, कधीच नसती झाली मला. या भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई, नवऱ्याचा हट्ट होता की बाई तुला डॉक्टर व्हायचं आहे का, तर आजकालच्या स्त्रिया वेगळ्या आहेत. पहिल्या स्त्रिया पुरुषांकडे तपासणी करताना कम्फर्टेबल नसायच्या, कम्फर्ट अजूनही नाही. स्त्रियांना स्त्रियाच लागतात डॉक्टर नाही का, कम्फर्ट असतो, बोलता येतं मन मोकळेपणाने, सांगता येतं काय दुखतंय काय नाही दुखतंय. अगं एवढं जरी केलंस तरी परमार्थ झाला असं कोण सांगतोय? तिचा नवरा सांगतोय. काय बाकीचं कर्मकांड करायची गरज आहे, शिक्षण घे माझी माय. बायकोला सांगतोय. बायको म्हणली घ्यायला हरकत नाही हो, पण शिक्षण घ्यायचं म्हणलं की भारतामध्ये एवढी फॅसिलिटी नाही की मेडिकल एज्युकेशन मिळावं. मग युनिव्हर्सिटीला जायचं इंग्लंडमध्ये, आणि त्या युनिव्हर्सिटीने सांगितलंय जर आमच्या कॉलेजला शिक्षण घ्यायचंय तर आमचा धर्म स्वीकारा, आमची संस्कृती स्वीकारा. काय संस्कृती तुमची? गुडघ्यापर्यंत स्कर्ट, त्याच्यावर शर्ट, त्याच्यावर टाय घाला आणि मग डॉक्टर व्हा. आनंदीबाई म्हणल्या हे मला मान्य नाही बाबा, डॉक्टर तर मी होऊन दाखवेल, त्यात काही वाद? खाली बूट, त्याच्यावर सॉक्स, त्याच्यावर नऊवारी, खांद्यावर पदर, कपाळाला कुंकू, गळ्यात डोरलं, हातात हिरव्या बांगड्या घालून या भारतातली पहिली महिला डॉक्टर झाली आनंदीबाई. मी त्यांना सुशिक्षित समजते. It is well educated. I hands off this guy. त्या व्यक्तींना मी शतशः प्रणाम करते की ज्यांनी संस्कृती बाळगली. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली हे मान्य आहे आम्हाला. अहो पण त्यांच्या सदराला आपल्या पदराची गाठ बांधत अशिक्षित असून सुद्धा ज्या रमाबाईनं शिक्षणाच्या प्रत्येक निर्णयाला न्याय दिला, त्या रमाबाई मला सुशिक्षित वाटतात.
हे असं हे ज्ञान आहे हो, हे कुठल्या व्यक्तीकडे असं बाह्य अंग बघून येत नाही. तुम्ही प्रेझेंटेबल राहा, स्टँडर्ड राहा, छान राहा, पण राहण्यासाठी संस्कृती सोडावी लागते असं नाहीच ना ग माय. आणि तुम्ही खरं सांगू का मायबापा हो, आजकालच्या जनरेशनला खरंच एवढा दोष देत जाऊ नका. आम्हाला दोष द्यायचा खरंच तुम्हाला अधिकार नाही. व्यासपीठावर सांगते, तुम्हाला झोपी घालायला आईचा पदर होता, आमच्या नशिबात वडणे आहे त्या. तुम्ही काय आम्हाला म्हणजे काय म्हणजे कुठल्या अँगलने सांगता की तुम्ही चांगले नाही आहेत लेकरं आजकालची? तुम्हाला झोपायला अंगाई होती, आम्हाला बाबूराव आहे. हा, अरे तुम्ही वासुदेवावर उठलात, आम्ही पाववाल्याच्या भोंग्यावर उठतो. नाही खरंच आहे ना, खोटं आहे का? का रे पोरांनो, वासुदेव बघितला का तुम्ही? ऐ पुढचे बसलेली पोरं, वासुदेव बघितला का तुम्ही? वासुदेव बघितला? सकाळ सकाळी तुमच्या दारात वासुदेव येतो का? येतो का? येतो का? पाववाला येतो का? हा, सांगा आईला मग आता घरी गेल्यावर. नाही काय तुम्ही म्हणजे कुठल्या अँगलने म्हणता की आज की जनरेशन अच्छी नाही बाबा? अरे विचार करा ना, जर मूळच प्रबळ नाही तर कुळ कसं प्रबळ असेल? साधी गोष्ट आहे ना, आंब्याचं झाड लावल्यावर आंब्याचंच येणार आहे, लिंबाचं म्हातारा तंबाखू खातो, नातवाला सांगतो पुढे घेऊन येते, चुळीतच येणार आहे बाबा. तू सोड आधी. मी खरं सांग का, मी अख्खा महाराष्ट्र सुधरवीन, फक्त ह्या खंडोबानं माझं ऐकावं, खरंच ऐकावं राव. फक्त आहे ना महाराष्ट्राचं पावसाचं खातं या पट्ट्याच्या हातात द्यावं, अशी मजा करीना राव तुमची. जी माळकरी आहे त्याच्याच वावरात पाऊस, जी माळकरी नाही त्याच्या बांधाला नेईन, पण वावरात टुबूक नाही पडू द्यायची. असं जी सोमवारी मटण, एकादशीला दारू हे असलं खातं ना, तसल्याला तर आड रानात गाठीन आणि त्याच्या एकट्यावर पाडीन. पाऊस नाही गारा असा ठोकीन ना, आणि पुन्हा वर्ण म्हणीन आता कसं वाटतंय ते म्हणलं पाहिजे गार. देव माझं ऐकणार महाराज. किती सांगायचं रे दादा तुम्हाला, म्हणजे तुम्ही जीवाला घाबरता बरं का? नाही असं नाही बरं. अरे पण तुम्ही घाबरून परमार्थ करू नका रे दादा. देवाला घाबरता म्हणून परमार्थ करू नका, आवड म्हणून करा रे. बळजुबरी म्हणून परमार्थ करू नका, गरज म्हणून परमार्थ कधी करू नका. काहीच करता आलं नाही म्हणून कीर्तन करणं चुकीचं आहे रे. सगळं येतंय तरी कीर्तन करणं ही आवड आहे रे. ही ज्याने जोपासली ना तो झाला रे, प्रारब्ध प्रबळ असतो राज महाराज. मग पुन्हा पुन्हा सांगते, फक्त त्याला म्हणावं ज्याने सगळं असताना परमार्थ केला. मग आमच्या संतांकडे सगळं होतं माऊली. 65 लाखाची सावकारकी आहे माझ्या तुकोबारायांची, संपत्तीला कमी होतं माझ्या तुकोबारायांकडे. तुम्ही म्हणसाल 65 लाख माझ्या हातचा मळ आहे, येडे आहे तुम्ही. आत्ताचे not present time, आत्ताचे 65 लाख नाही रे दादा. बरीच वयाने मोठी माणसं माझ्या इथं सुद्धा बसलेली आहेत. 40-50 वर्षापूर्वी किती रुपये तोळा सोनं होतं?
40-50 वर्षापूर्वी. पुढे पण आहेत आजोबा. हा, तुमच्या लग्नात किती रुपये तोळा सोनं होतं? माफ करा, तुमची लग्न झालीत का? ती महत्वाचं आहे महाराज. तुम्हाला नसायची बायको, मी दुखावर मीठ चोळायचे महाराज, नाही का? ते इम्पॉर्टंट आहे की बायको असली पाहिजे, नाही का? भक्ती करायला भक्त असला पाहिजे, नाही का? चला विषयाकडे या. नाही, चला एक 600-700 आपण डोबळ मनाने 500 धरूयात, कारण आपल्या बापाचं कुठं काय चाललंय धराय महाराज. आपण एक काय धरू की 40-50 वर्षापूर्वी 500 रुपये तोळा सोनं, 100 वर्षापूर्वी 50 रुपये तोळा सोनं, 350 वर्षापूर्वीचा काळ आहे तुकोबारायांचा, म्हणजे आत्ताचा लाख तेव्हाचा रुपया, आत्ताचा लाख. बरं का माय माऊल्या, तुम्ही लय भांडणात माझा माझा बाप काय बेकारी नव्हता, ए तुझ्या दारात दिलंय लय मोठ्याची, मी ऐकून घ्या महाराज, बरं का? नाही ठीक आहे ना, मी तुम्हाला तुकोबारायांची सासरवाडी सुद्धा सांगते बरं का. माय पुण्याचं सासर आहे माझ्या तुकोबारायांचं. गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायाची बायको माझ्या आवली बरं का. सावकाराची पोरगी आहे, अशी तशी घरची नाही. तुकोबारायाची बायको सावकाराची पोरगी आहे. 3500 एकर ऊस आहे तिच्या बापाचा. किती? 35 नाही, 3500 एकर ऊस आहे पाथर्डीच्या बाया. तुकोबारायाच्या सासूरवाडीचा 3500 एकर ऊस आहे, आपल्या बापाचा 1.25 एकरच आहे.